नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे झटपट veg pulao recipe. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला सुरू करूया. कुकर ठेवला आहे तापायला, त्यात तेल घालूया. तुमच्या आवडीनुसार तेल घाला. मोहरी घालते. मोहरी छान तडतडली की जिरं घालूयात. जिरं छान फुललंय. आता खडे मसाले घालूयात. तुमच्या आवडीचे मसाले घाला. कढीपत्त्याची पानं घालते. थोडंसं हिंग घालूया. आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घेतल्या आहेत मी, त्या घालूयात छान. तुमच्या आवडीनुसार मिरच्या घ्या, तुम्ही किती तिखट लागतंय त्यानुसार. 2 कांदे मी चिरून घेतलेत बारीक, ते घालूयात. छान परतवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. कांदा छान परतला की त्यात आपण टोमॅटो घालूयात, बारीक चिरून घेतलेत मी, तेही छान तेलात आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता यात भाज्या घालूयात. फ्लावर घेतला आहे मी, फ्रेंच बीन्स, वाटाणे, गाजर, एक बटाटा घेतला आहे. छान परतवायचे हे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घाला. पनीर देखील घालू शकता. छान परतल्यात भाज्या, तुम्ही पाहू शकता इथे. धनेपूड घालतेय आणि pulav मसाला घालते एक चमचा भरून. बाकी कुठलेही मसाले घालण्याची गरज नाही आहे. तांदूळ घालते, एक ग्लास मापून घेतलाय मी, बासमती तांदूळ वापरलाय. तुम्ही तुमचा घरचा तांदूळ देखील वापरू शकता. छान हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे, तेलात एकत्र करायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात आता. भरपूर अशी कोथिंबीर. 1.5 ग्लास पाणी घालते मी. ज्या ग्लासने मी तांदूळ मापलेत तो 1.5 ग्लास भरून घालायचा आहे आणि 3 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर असा हा आपला चमचमीत veg pulao तयार आहे. अगदी झटपट तयार होतो. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. बाय.